भाऊ नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
काय इकडे पाऊस पाणी कसं काय?
आहेच थोडंसं,
आता इकडे भात का बाकीची पिकं?
बाकीची पिकं पण आहेत.
तुमच्या गावामध्ये शिवाजीराव शेरकरांचा वाढदिवस आहे, खूप मोठा फ्लेक्स लागला आहे. काय जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी,
तसं नाही म्हणता येणार साहेब, पण युवकांचं चांगलं नेतृत्व आहे, त्यामुळं आता आहे वाढदिवसाची तयारी.
भविष्य काळामध्ये झेडपीची तयारी?
आता बघू त्यांच्यावरती येते सगळं काही आहे ते.
तुम्ही एकदम गप्प गप्प
गप्पा नाही का तसं काही?
काय म्हणजे मी म्हणालो ते चुक्का बरोबर?
नाही नाही, बरोबर आहे.
जिल्हा परिषद निवडणूक लढवणार शिवाजीराव शेरकर?
कोण? नाही, तसं नाही आहे. तरुण कसे आहे सगळे राजांच्या मागे आणि
मग एवढा भला मोठा फ्लेक्स लावला आहे, त्यांनी देवराम लांडेंनाही मागे टाकलं,
हा लावलाय एक मोठाच आहे लांडे साहेबांपेक्षा.
तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भूकंप झाला, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. अजित पवारांचं बरोबर की शरद पवारांचं बरोबर?
वाणी साहेब स्पष्टपणे सांगायचं ठरलं तर राजकारणाचा पूर्णपणे खेळ चालू आहे आता सध्या, आणि आम्ही पूर्णपणे पवार कुटुंबियांसोबत आहे. अजितदादांचं तेवढंच काम आहे आणि पवार साहेबांचं तेवढंच काम आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये जी पाच धरणं झाली ते पण आपल्याला विसरता यायचं नाही. आणि पवार साहेबांचं जरी म्हटलं तरी आज एवढ्या वयामध्ये ते एवढं एखाद्या तरुणासारखं काम करतात, ते त्यांचं सुद्धा कार्य विसरून चालणार नाही. त्यामुळं जे काय हा हालचाली होतात आहेत राजकारणामध्ये त्या उद्या पण काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं आम्ही सगळे आत्ता सध्या तरी पवार साहेब पवार साहेब असो किंवा अजितदादा असो, आम्ही तटस्थ भूमिकेत आहे. आम्ही पवार कुटुंबियांसोबत आहे.
आणि परंतु अजित पवारांसह सह जे नऊ आमदार होते त्यांना मूळ राष्ट्रवादी काँग्रेसने काढून टाकलेलं आहे,
अजून तरी कुठं ती तशी बातमी आली.
काढून टाकलंय.
पण आता चिन्ह कुणाचं, पक्ष कुणाचा हे आता कोर्टात ज्या वेळेस सिद्ध होईल त्यानंतर मग या सगळ्या गोष्टी होतील.
अजित पवारांनी भाजपसोबत जाणं योग्य
तसं सांगता येणार नाही. राजकीय खेळ त्यांच्या आता आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते साहेब, आम्ही एवढ्या मोठ्या उंचीचे नाही की त्यांच्या त्यांच्या बरोबर.
नाही. कसं आहे, सामान्य माणूस सामान्य माणूस जेव्हा मतदान करतो, आमदार निवडून येतो, आमदार जेव्हा पुढे काही प्रगती करतात किंवा इतरांना सपोर्ट करतात तेव्हा मंत्री होतात.
हा हा हा
तुमच्या मताला, तुमच्या बोलण्याला व्हॅल्यू आहेच ना
हा नाही नक्कीच आहे साहेब, पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, आमची एवढी उंची नाही आहे की त्यांच्यावरती बोलणं.
सर. आपण त्यांना थोडे शिवाय देतोय.
नाही तरी पण आता शेवटी कसं आहे, आमचे वरिष्ठ आहेत ते आणि त्यांच्याबद्दल हां हां
अहो, वरिष्ठांनी जी भूमिका घेतली मग ती चांगली का चुकली?
नाही आता तसं बघायला गेलं ना साहेब तर अजितदादा आणि पवार साहेब हे दोघंही तसे ताकदीचे नेते आहेत आणि दोघांचीही कामं आहेत. त्यामुळं आम्ही असं स्पष्टपणे नाही बोलू शकत. जे काय आहे ती तटस्थ भूमिका आहे आणि जे काय होईल ते आता भविष्यकाळात जसं वरच्या लेवलला सांगितलं जातं की काही काही खबर अशी पण आली की अजितदादा आणि पवार साहेब भविष्यात एकत्र येतील, त्यामुळं आम्ही कार्यकर्ते संभ्रमात आहे आणि त्यामुळे आम्ही अजितदादा पण आणि पवार साहेब पण, त्याच्यामुळे आम्ही दो पवार कुटुंबियांसोबत आहे.
भारतीय जनता पक्षाची सध्याची जी भूमिका आहे, त्यांचं जे चाललंय फोडाफोडीचं राजकारण, हे चूक का बरोबर?
हां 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 ते तर अतिशय चुकीचं आहे साहेब.
भाजपचं चुकीचं आणि त्याच भाजपच्या मांडीला मांडी लावून अजित पवार उपमुख्यमंत्री झाले.
मांडीला मांडीला लावून, हा बरोबर आहे साहेब तुमचं म्हणणं, अजितदादा मांडीला मांडी लावून गेले, तुम्ही म्हणणं तुमचं सगळं बरोबर आहे.
माझं म्हणणं चुकीचं आहे का?
नाही, तुमचं म्हणणं चुकीचं नाही, पण शेवटी आम्हाला त्यांच्याबद्दल बोलण्याचं आम्ही तेवढं पात्र नाही त्यांच्या, आमचे नेते आहेत शेवटी किती काही झालं तरी अजितदादा किंवा
नाही, भाजपला नाव ठेवायचं आणि भाजप सोबत मंत्री झाले मग अजित पवार चांगले,
नाही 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 साहेब, कसं आहे माहिती आहे का, काही काही गोष्टींचं आपल्याला हे नाही करता येतो, सोयीचं राजकारण पण नाही म्हणतात.
म्हणजे सोयीचं राजकारण. भाजपला नाव ठेवायचं धाडस करता.
नाही नाही, भाजपाला नाव ठेवायचं म्हणजे जे चुकीचं आहे त्याला चूक म्हटलं पाहिजे साहेब.
मग इथं अजित पवारांनी जर काकाला ऐंशी एक्क्याऐंशी वर्षी त्रास दिला, त्यांना सोडून दुसरीकडे गेले, ही चूक वाटत नाही?
नाही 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 असं हां हां नाही नाही आहे ना शंभर टक्के, पण पण त्याचा अर्थ असा नाहीये चूक म्हणता येणार नाही ना साहेब.
अजित पवारांची चूक मान्य?
पण चूक कशी म्हणता येईल? ज्या काही आपल्या घरात सुद्धा जे काही भांडणं तर होतात, समजा भावाभावांची भांडणं आहेत किंवा फॅमिलीमध्ये सुद्धा भांडणं होतात, तर त्यात आपल्याला दुसऱ्याला दोषी धरता येत नाही ना साहेब.
अहो, आता पक्षाचं नाव चिन्ह याच्यावरून निवडणूक आयोगापर्यंत आता वाद सुरू आहे.
हां, वाद सुरू आहेत ना साहेब, वाद गेला नाही ना अजून.
अहो, निवडणूक आयोगाकडे वाद गेला, त्यांच्याकडनं नोटीस आल्या, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या नावाने बोटं मोडता आणि त्याच भाजपसोबत अजित पवार, दिलीप वळसे पाटील ही सगळी मंडळी गेलीत, ही भूमिका योग्य?
हां, अहो साहेब, पण ते वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल बोलणार का? आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता बोलू शकत नाही.
नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तुमचं मत काय?
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे, त्यांच्याबद्दल बोलण्याची आपली पात्रताच नाही. एवढे म्हणजे मोठे ज्येष्ठ नेते, आम्ही सर्वसामान्य.
त्यांचं काम चांगलं आहे
सध्याची जी महागाई बघता त्यांचं काम अतिशय खराब वाटतं मला तरी.
म्हणजे मोदींबद्दल तुम्ही तुमची मतं स्पष्ट मांडता.
ज्या काही माणसांबद्दल, ठराविक माणसांबद्दल बोलतो साहेब, जे काही असं पक्षाबद्दल बोलत नाहीये, ठराविक माणसं ज्यांची कामाची पद्धत वेगळी आहे त्यांच्याबद्दल बोलतोय.
अजित पवारांच्या ह्या वागण्यामुळं भविष्यकाळामध्ये त्यांना जनता स्वीकारेल का?
हां, आता शेवटी जनता जनार्दन होय, जनता काय निर्णय घेते आपण आपण त्यांच्या मनातलं ओळखू शकत नाही. शेवटी निवडणूक आल्यानंतरच सगळं काही चित्र स्पष्ट होईल.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके सध्या तटस्थ आहेत, त्यांनी कोणासोबत जावं?
हां, आमची तर इच्छाच आहे पवार साहेबांसोबतच जावं, पण त्यांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे. दादांनी जो काही निर्णय घेतलाय, अजितदादांनी जी कामं मंजूर करून आणलेली आहेत आणि पवार साहेबांचं जे आहे त्यांचं जे म्हणणं आहे अतुल शेठचं, ते एकदम बरोबर आहे की पवार कुटुंबीय ही तटस्थ भूमिका अतिशय योग्य आणि आम्ही आम्ही त्याचं समर्थन करतो.
तुम्ही आता म्हणाले की आमदार अतुल बेनके यांनी पवार साहेबांसोबत जायला हवं.
जायला हवं ही तालुक्यातली तळागाळातल्या त्या कार्यकर्त्यांची आमची इच्छा आहे, पण आज अतुल शेटनी जे जो काही निर्णय घेतलाय तो पवार कुटुंबियांसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमचं त्यांना समर्थन आहे.
खासदार कोल्हे यांनी सुरुवातीपासून पवार साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला, कसं पाहता?
हा हा कोल्हे साहेबांचा निर्णय येतो वैयक्तिक साहेब, आता त्याच्याबद्दल हो आहे ना, नक्की नक्की नक्की,
ते राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत, व्यक्तिगत निर्णय नाही. तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांना निवडून दिलंय, त्यांच्या निर्णयाकडे कसं पाहता?
व्यक्तिगत नाही. हा हो बरोबर ना, नक्कीच त्यांचा निर्णय आता शेवटी उच्च शिक्षित खासदार आहेत आपले, आपल्या शिरूर मतदारसंघात.
तालुक्याचे आमदार अंगठे बहादूर आहे.
नाही नाही असं नाही म्हणत आहे मी साहेब की अमोल कोल्हे साहेब आणि अतुल शेठ दोघे जरी असले तरी उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना त्यांचे निर्णय करतात आणि आम्ही त्यांच्याबद्दल बोलणे इतके मोठे नाही.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सगळ्यांचं सल्ला मसलत घेतात, विचार विनिमय करतायत, लोकांचा कल पाहून तटस्थ राहण्याचा निर्णय घेतायत.
हां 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 हां
खासदार कोल्हे कोणालाही न विचारता शरद पवारांच्या सोबत जातात,
याचं एकच उत्तर देऊ शकतो साहेब मी की जनता जनार्दन जे काय करायचं ते निवडणुकीला त्यांना उत्तर देईल सगळ्यांना.
म्हणजे कोल्हेंना जागा दाखवली असं म्हणायचं?
जागा दाखवेल नाही, जनता जनतेच्या मनात काय आहे आपण कोणीच ओळखू शकत नाही.
तुमच्या मनात काय?
आमच्या मनात पवार कुटुंबीय आहे,
कोल्हेंची भूमिका योग्य?
पवार कुटुंबीय.
कोल्हेंची भूमिका योग्य?
कोल्हेंची भूमिका नाही, मी तुम्हाला तेच सांगतो. तुम्ही उल उलट फिरून प्रश्न विचारताय साहेब मला. मी तुम्हाला एकच सांगतो की आम्ही पवार कुटुंबियांसोबत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.